नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आज 17 तारीख आहे आणि उद्या 18 मे 2024 संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंतच प्रचाराचा अवधी शिल्लक आहे पाचव्या फेरीचा. आणि त्यामुळेच ज्या उशिरापर्यंत रात्रीपर्यंत चालणाऱ्या प्रचारसभा आहेत त्यांच्यासाठी आज 17 मे हा अखेरचा दिवस आहे. आणि आजच शिवाजी पार्कवर मुंबईत अतिशय महत्त्वाच्या अशा राजकीय मैदानावर, ऐतिहासिक मैदानावर पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा होणार आहे. त्यामध्ये पहिल्यांदा राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी पंतप्रधान हे एका मंचावर असणार आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की पुन्हा एकदा एक ठाकरे शिवाजी पार्कच्या मंचावर असतील आणि म्हणतील, माझ्या तमाम हिंदू बंधूनो, भगिनींनो, मातांनो, जे बोलायची हिंमत आता त्याच शिवाजी पार्कवर उद्धव ठाकरे दाखवू शकत नाहीत, अशा जागी त्यांचे चुलत बंधू ठाकरे, राज ठाकरे प्रधानमंत्र्यांच्या हजेरीत तमाम हिंदू भगिनींनो, बांधवांनो, मातांनो असे शब्द उच्चारणार आहेत. आणि म्हणून ही सभा 18व्या लोकसभेच्या निवडणुकीत किंवा महाराष्ट्राच्या राजकीय घडामोडीत एक ऐतिहासिक टप्पा असेल हे विसरता कामा नये. या विषयावर पुढे बोलण्यापूर्वी माझ्या प्रतिपक्ष प्रकाशनतर्फे प्रकाशित झालेल्या पुस्तकांविषयी ज्यांना माहिती हवी असेल किंवा खरेदी करायची असतील त्यांनी त्याचा तपशील खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये घ्यावा. असो मित्रांनो, राज ठाकरे यांना पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत शिवाजी पार्कवर भाषण करायला मिळणार ही फार महत्त्वाची गोष्ट अनेक कारणांनी आहे. अनेक कारणांनी एवढ्यासाठी की अवघ्या 2 महिन्यापूर्वी मला वाटतं याच मुंबईत त्याच शिवाजी पार्कवर इंडी अलायन्स म्हणून जो 28-30 पक्षांचा गोतावळा आहे तो सगळा गोतावळा मंचावर आलेला होता, ज्यामध्ये एक म्हणून उद्धव ठाकरे यांनी उपस्थिती लावलेली होती. मंचावर जवळजवळ 200 पेक्षा अधिक नेते बसलेले होते, 200 पेक्षा अधिक नेते, आणि त्यापैकी एक उद्धव ठाकरे होते. आणि त्या उद्धव ठाकरेंना कधीही पंतप्रधान होऊ न शकणार नाही अशा नेत्यांसमोर हिंदू हा शब्द उच्चारण्याची सुद्धा भीती वाटली होती. म्हणून राष्ट्रवादी राष्ट्रप्रेमी बंधू भगिनींनो मातांनो असा शब्द बदल उद्धव ठाकरे यांनी केला होता. आणि त्यापेक्षाही मोठी गोष्ट म्हणजे अवघ्या 4-5 मिनिटात, ज्याला मराठीमध्ये चटावरचं श्राद्ध म्हणतात, तशी 4-5 मिनिटात उद्धव ठाकरेंना आपल्या भाषणाची बोळवण करावी लागली होती. जे शिवाजी पार्कचं मैदान अर्धशतकापेक्षा अधिक काळ शिवसेनेचा बालेकिल्ला होम ग्राउंड मानलं गेले, त्या शिवाजी पार्कवर उद्धव ठाकरे यांना 4-5 मिनिटापेक्षा अधिक बोलता आलं नाही, कारण राहुल गांधींना जास्त बोलायचं होतं. किती अगतिकता! पराभवानंतर सुद्धा बाळासाहेब शिवाजी पार्कवर येऊन डरकाळी फोडायचे, हरलो तर बिघडत नाही. तो अब्दाली काय कोण, त्याला आमच्या लढवय्या दत्ताजी शिंदे या शिवरायांच्या मावळ्याने म्हटलं होतं, लढे बचेंगे तो और भी लढेंगे, मेलो तर हरकत नाही पण वाचलो तर आणखीन लढाईच करू, असं ठणकावून सांगणारा दत्ताजी शिंदे मराठा योद्धा, त्याचा वारसा चालवणारे बाळासाहेब ठाकरे निवडणुकीत पराभव झाला तरी डगमगत नव्हते, तितक्याच ठणकावून पुढच्या निवडणुकीची वाट बघतो असं सांगत होते, कोणाला शरण जात नव्हते. त्याच शिवाजी पार्कवर येऊन ते डरकाळी फोडायचे आणि त्याच शिवाजी पार्कवर त्यांचाच मुलगा जो सारखा वडील चोरले वडील चोरले म्हणून रडतो, तो बाळासाहेबांचा मुलगा आपले पारंपरिक हिंदू भगिनींनो बांधवांनो मातांनो हे शब्द उच्चारायला सुद्धा घाबरतो. ही 2 महिन्यापूर्वीची घटना आहे आणि त्याच मंचावरून त्याच मैदानात राज ठाकरे देशाच्या पंतप्रधानाच्या उपस्थितीत तोच हिंदू बंधू भगिनींनो मातांनो हा शब्द उच्चारणार आहे आणि म्हणून ही सभा ऐतिहासिक आहे.
पंतप्रधानांच्या सोबत शिवाजी पार्कसारख्या ऐतिहासिक मंचावर राज ठाकरे हजेरी लावणार आणि भाषण करणार आणि आपल्या स्टाईलमध्ये मनसोक्त भाषण करणार, यांनी किती लोकांच्या पोटात दुखू लागले याचे पुरावे मी देण्याची गरज नाही आहे. आणि त्यामुळे राज ठाकरे कोण, त्यांचं अस्तित्व काय, असले प्रश्न खुद्द शरद पवार विचारायला लागलेत. 5 ते 6 दशकं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये धुमाकूळ घालणारा शरद पवारांसारखा माणूस या कल्पनेने बावचळून गेलाय की ज्या मनसेचा अवघा एक आमदार विधानसभेत आहे त्याला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या बरोबर पहिल्या रांगेत पहिल्या पंक्तीत बसण्याचा मान मिळतो आणि आपण कुठे येऊन अडगळीत पडलोय याची वेदना शरद पवारांना अस्वस्थ करते. म्हणून ते विचारतात मनसेचं किंवा राज ठाकरेंचं महाराष्ट्राच्या राजकारणातलं अस्तित्व काय? जेव्हा यांचेच सगळे आमदार यशवंतरावांच्या सोबत काँग्रेसमध्ये निघून गेले होते 1980 नंतर 4-5 आमदार हाताशी शिल्लक राहिले नव्हते, तेव्हा शरद पवारांचं अस्तित्व काय होतं? आज ज्या वयामध्ये राज ठाकरे आहेत त्याच वयात 1980च्या सुमाराला शरद पवार होते. तेव्हा कोणी विचारलं का शरद पवारांचं राजकीय अस्तित्व काय? आज हा प्रश्न जेव्हा राज ठाकरेविषयी शरद पवार बोलतात तेव्हा शरद पवार आपली राजकीय बुद्धी गमावून बसले का असा प्रश्न पडतो. कारण नेता महत्त्वाचा असतो. जो नेता उभा राहिला की तो एक नेता म्हणजे हजारो कार्यकर्ते असतात. असा नेता असो त्याला कोण सोडून गेलं आणि कोण निघून आलं याची पर्वा नसते. तसा नेता राज ठाकरे आहे आणि तसा नेता बाळासाहेब ठाकरे सुद्धा होते आणि त्या पंक्तीत शरद पवार सुद्धा बसतात. सगळे आमदार सोडून गेल्यानंतर सुद्धा नवे आमदार निवडून आणण्याची क्षमता जितकी शरद पवारांमध्ये होती तितकीच बाळासाहेबांमध्ये होती आणि तीच क्षमता असलेला नव्या पुढल्या पिढीचा नेता राज ठाकरे आहे. त्यामुळे त्याचं अस्तित्व काय असं विचारून शरद पवारांनी आपली पोटदुखीच जाहीर केली.
की मी इतका दिग्गज आहे आणि मी कुठे अडगळीत पडलोय आणि मोदी राज ठाकरेंना महत्त्व देतात, ही पोटदुखी आहे. आज मी बोलतोय ज्या वेळेला त्याच संध्याकाळी शिवाजी पार्कवर ही सभा होणार आहे आणि तिथे राज ठाकरेंना पंतप्रधानांकडून मिळणारा सन्मान ही उद्धव ठाकरे यांच्यापेक्षाही शरद पवारांना झालेली पोटदुखी असेल तर त्यातच राज ठाकरे यांच्या क्षमतेचा पुरावा मिळतो. निदान अशा विषयात बोलू नये म्हणजे झाकली मूठ 1.25 लाखाची राहील एवढं सुद्धा आजकाल शरद पवारांना कळेनासं झालंय. म्हणूनच त्यांनी प्रश्न विचारला की राज ठाकरेंचं राजकीय अस्तित्व काय? शरद पवारांना मी आठवण करून देऊ इच्छितो की काही वर्षापूर्वी मला वाटते त्यांची 75 किंवा 80 वा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्या मंचावर त्या कार्यक्रमाला त्याच एक आमदाराच्या नेत्याला म्हणजे राज ठाकरेंना आमंत्रित करण्यात आलेलं होतं. तेव्हा हा कोण एक आमदाराचा पक्ष असलेल्या नेत्याला बोलवलं का, असा आयोजकांना शरद पवारांनी प्रश्न का विचारला नव्हता? तर आपलं गुणगान राज ठाकरेंकडून करून घ्यायचं होतं म्हणून राज ठाकरे मंचावर हवे होते. पण आज तेच राज ठाकरे मोदींसमेत पंतप्रधानांसमेत बसणार तेव्हा पोटदुखी आहे. आणि मला आठवतं त्या समारंभात, शरद पवारांच्या वाढदिवसाच्या समारंभात भाषण करताना आरंभच मुळात राज ठाकरे यांनी आपल्या क्षमतेविषयी काढला होता. समोरचे लोक म्हणतील हा कोण, ह्याच्या पक्षाचा अवघा एक आमदार आहे, त्याला बोलवलंच कशाला, असा अनेकांच्या मनात प्रश्न असेल. इथूनच राज ठाकरेंनी ती आपल्या भाषणाला सुरुवात केलेली होती. तेव्हा आपली क्षमता काय, आपलं राजकीय अस्तित्व काय, हे राज ठाकरे पूर्णपणे जाणून आहेत. ते शरद पवारांनी आठवण करून देण्याचं कारण नाही. आपलं अस्तित्व गेल्या 4-5 वर्षात किती शिल्लक राहिले आणि महाराष्ट्रात काय, देशात काय आणि बारामतीत किती शिल्लक राहिले याची चिंता शरद पवारांनी करावी. राज ठाकरेंच्या भविष्याकडे बघण्याची शरद पवारांना गरज नाही.
अर्थात राज ठाकरे यांची क्षमता काय आहे हे ज्यांना कळतं ते त्यांना जवळ घेतात आणि म्हणूनच 5 वर्षापूर्वी त्याच लोकसभेच्या निवडणुकांमध्ये 17व्या त्या राज ठाकरेंना अंजारण्या गोंजारण्याचं काम खुद्द शरद पवारांनी केलेलं होतं. निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर सुद्धा राज ठाकरेंना गोंजारण्याचं काम शरद पवार करतच होते. मग तेव्हा तरी राज ठाकरेंचं राजकीय अस्तित्व काय होतं? लोकसभेची गेली निवडणूक आणि लोकसभेची आत्ताची निवडणूक राज ठाकरे यांनी लढवलेली नव्हती. मग त्यावेळेला राज ठाकरेंना कुठे कुठे फिरवण्याचं शरद पवारांना काय कारण होतं? अर्थात ते उघडपणे कधी समोर येत नाही, फार कुठेतरी आडबाजूला राहतात. पण सगळ्यात मोठी गोची जी आहे की त्या ऐतिहासिक मैदानावर जे शिवसेनेचं ओरिजिनल शिवसेनेचं होम ग्राउंड राहिले ती शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंची उबाठा शिवसेना, आणि तिला जेव्हा पंतप्रधान नकली शिवसेना म्हणतात तेव्हा यांच्या नाकाला मिरच्या झोंबतात आणि विचारतात नकली मग असली काय असतं? ते पूर्वी 50-60 वर्षापूर्वी सिनेमा आला होता ना, असली नकली म्हणून, त्यात गाणं होतं, लाख छुपाओ छुप न सकेगा राज कितना गहरा, दिल की बात बता देता है असली नकली चेहरा. उद्धव ठाकरेंची अवस्था नेमकी तशी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला नकली शिवसेना का म्हणतात याचं उत्तर सोपं आहे आणि ते मोदींनी देण्याची गरज नाही. ते उत्तर खुद्द उद्धव ठाकरेंनी 2 महिन्यापूर्वी देऊन टाकलेलं आहे. शिवाजी पार्कच्या मैदानामध्ये जिथे सभेसाठी व्यासपीठ उभारलं जातं त्या व्यासपीठाच्या मागच्या बाजूलाच स्वातंत्र्यवीर सावरकरांचं भव्य स्मारक आहे आणि त्याला लागूनच जो ऐतिहासिक महापौर बंगला आहे त्या बंगल्यामध्येच बाळासाहेब ठाकरे यांचंही स्मारक आहे. हे दोघेही हिंदू हृदय सम्राट म्हणूनच ओळखले गेले. बाळासाहेब यांच्या आधी स्वातंत्र्यवीर सावरकरांना हिंदू हृदय सम्राट म्हटलं गेलेलं आहे.
आणि हे दोघे त्यांच्या स्मृती जिथे जतन केल्या जातात त्याच्यासमोरच सावरकर मार्ग आहे, त्या बाजूला दोन हिंदू हृदय सम्राट आणि या बाजूला शिवाजी पार्कमध्ये होणाऱ्या सभांचा मोठा भव्य व्यासपीठ आणि मंच असतो. तिथे उभं राहून उद्धव ठाकरे माझ्या हिंदू बंधू भगिनींनो मातांनो असं बोलू शकले नाहीत, किंवा त्याच मंचावर उभं राहून राहुल गांधींना ठणकावून सांगू शकले नाहीत, हा रस्ता ओलांडला की मागे सावरकरांचं स्मारक आहे, जोड्यांनी मारू सावरकरांबद्दल वेडवाकडं बोललात तर. त्याच शिवाजी पार्कच्या मंचावर उभं राहून बाळासाहेबांनी जमलेल्या हजारो शिवसैनिकांना आवाहन केलं होतं, सावरकरांविषयी अपशब्द वापरणाऱ्या मणिशंकर अय्यरला मिळेल तिथे जोड्याने मारा. आणि त्याच शिवाजी पार्कवर त्यांचेच सुपुत्र नकली शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हिंदू हा शब्द उच्चारण्याची सुद्धा हिंमत दाखवत नाहीत आणि बाप चोरला बाप चोरला म्हणतात. जो बाप हिंदू हृदय सम्राट म्हणून ओळखला गेला त्यातला हिंदू हा शब्द बोलण्याची हिंमत आज उद्धव ठाकरे गमावून बसलेले आहेत. काँग्रेसला, ममताला किंवा आणखीन शरद पवारांना लाजवावं इतक्या टोकाचं मुस्लिम तुष्टीकरण उद्धव ठाकरे करायला लागलेले. आणि म्हणून त्यांनी जो वसा टाकला तो राज ठाकरे यांनी उचलला, आपल्या पक्षाचा झेंडासुद्धा त्यासाठी बदलला, शिवछत्रपतींची राजमुद्रा आपल्या पक्षाच्या ध्वजावर आणली आणि हिंदुत्वाचा वसा राज ठाकरेंनी घेतला. म्हणूनच त्या व्यासपीठावर राज ठाकरे यांची वर्णी लागलेली आहे, त्यांना अगत्याने बोलवलेलं आहे आणि ते अगत्यच शरद पवारांपासून उद्धव ठाकरेंपर्यंत सगळ्यांसाठी पोटदुखीचा विषय झालेला आहे. राज ठाकरे काय बोलतील मला माहीत नाही, कदाचित त्यांच्या पक्षाचाही कोणी काय बोलतील हे आज सांगू शकणार नाहीत, पण आपण या लोकसभा निवडणुकीत उमेदवार उभे न करताही का उडी घेतली याचा स्वच्छ खुलासा राज ठाकरे यांनी केलेला आहे.
कुठल्याही परिस्थितीत जी विकासाची कामं चालू आहेत, हिंदुत्वाची आक्रमकता आलेली आहे, ती टिकून राहिली पाहिजे आणि पुढे घेऊन गेलं पाहिजे, तर तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले पाहिजेत. एवढ्यासाठीच पक्षाचा स्वार्थ गुंडाळून आपण महायुतीला पाठिंबा द्यायला पुढे आलोय, हे राज ठाकरे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. जागांची, सीटांची, पदांची सौदेबाजी हा राज ठाकरे यांच्या राजकारणाचा विषय नसतो, हे यापूर्वी मी अनेकदा सांगितलेलं आहे. भूमिका पटली तर कुठल्याही पदाचा सौदा न करता राज ठाकरे पाठिंबा द्यायला पुढे येतात, तेवढं औदार्य दाखवतात, त्याचा संपूर्ण दुष्काळ उद्धव ठाकरेंकडे पडलेला असतो. आणि म्हणूनच असा तरुण नेता महाराष्ट्रात उभा राहत असेल तर त्याला आपला हातभार लागला पाहिजे. याच कारणास्तव नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्ष यांनी राज ठाकरेंना शिवाजी पार्कच्या सभेत मंचावर आमंत्रित केलेलं आहे, सन्मानपूर्वक आपली भूमिका मांडायला बोलावलेलं आहे आणि ते काय बोलतील हे त्यांना माहिती आहे. पण एक गोष्ट साफ आहे की पुन्हा एकदा दीर्घकाळानंतर माझ्या हिंदू बंधू बांधवांनो, मातांनो हे शब्द ठाकरे बोलायचे विसरून गेले असं म्हणायचं कारण नाही, कारण ते ठणकावून बोलणारा एक ठाकरे आज शिवाजी पार्कवर येऊन धडकणार आहे. देशाच्या पंतप्रधानाच्या समोर तो ते शब्द उच्चारणार आहे आणि तेवढी गोष्टसुद्धा मुंबईतल्या हिंदू जनांसाठी, हिंदुत्व मानणाऱ्यांसाठी खूप मोठी असेल. आणि जर त्याची पोटदुखी आधीपासूनच इतरत्र सुरू झाली असेल तर राज ठाकरे आणि भारतीय जनता पक्ष, महायुती या सगळ्यांचा निर्णय योग्यच होता असं म्हणावं लागेल. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.